जगातील पाच सर्वात मौल्यवान हिरे. Number 5, Steinmetz pink diamond. Steinmetz pink हा हिरा दक्षिण आफ्रिकेच्या हिऱ्यांच्या खाणीत सापडलेला एक अत्यंत दुर्मिळ गुलाबी रंगाचा हिरा आहे. हा हिरा 2003 सालामध्ये प्रसिद्धीस आला. हा अतिशय दुर्मिळ असल्यामुळे त्याची किंमत गुप्त ठेवण्यात आली आहे. हा हिरा 59.60 carat चा आहे. नंबर 4, सेंटेनरी डायमंड. हा हिरा 1986मध्ये दक्षिण आफ्रिकेच्याच एका खाणीतून काढण्यात आला होता, ज्याचं वजन 273 carat इतकं आहे. याची अंदाजे किंमत 100 मिलियन US dollar म्हणजे जवळजवळ 800 कोटींपेक्षा जास्त आहे. नंबर 3, the hope diamond. हा हिरा 17व्या शतकात भारताच्या कोल्लूर खाणीमधून काढण्यात आला होता. हा एक निळ्या रंगाचा अत्यंत दुर्मिळ असा हिरा आहे, ज्याचं वजन 45 carat इतका असून तो 350 मिलियन US dollar म्हणजे जवळजवळ 2900 कोटींपेक्षाही जास्त आहे. नंबर 2, कलिनन डायमंड. हा हिरा आफ्रिकेच्या कलिनन खाणीत 1905 साली सापडला होता. तेव्हा त्याचं वजन सुमारे 3106 carat इतकं होतं, जो आकाराने जगातील सर्वात मोठा हिरा होता. परंतु नंतर त्याला अनेक छोट्या हिऱ्यांमध्ये कापण्यात आले आणि त्याची किंमत 400 मिलियन US dollar म्हणजे जवळजवळ 3200 कोटी रुपये इतकी आखण्यात आली होती. नंबर 1, कोहिनूर. कोहिनूर हा जगातील सगळ्यात मौल्यवान हिरा आहे, ज्याची किंमत लावणेच अशक्य आहे, कारण तो कधीही विक्रीसाठी काढण्यात आलेला नाही. या हिऱ्याला खूप मोठा ऐतिहासिक वारसा आहे. हा हिरा भारताच्या कोल्लूर खाणीमधून शेकडो वर्षांपूर्वी काढण्यात आला होता, ज्याचं वजन 105 carat इतके असून तो सध्या इंग्लंडच्या राणीच्या मुकुटात आहे.